Marathi Shorthand 80 words per minute. Students, ready for dictation. सजीवांना जीवन जगण्यासाठी हवा, अन्न, पाणी आणि निवारा या अत्यावश्यक बाबींची गरज असते. हवा, अन्न आणि पाणी यामध्ये जेव्हा प्रतिकूल अथवा विषारी घटकद्रव्ये मिसळण्याच्या या क्रियेला प्रदूषण हे नाव पर्यावरण तज्ज्ञांनी दिलेले आहे. पर्यावरणाचा अभ्यास सुरू झाला तेव्हापासूनच वायू प्रदूषण पर्यावरण तज्ज्ञांच्या लक्षात आले आहे. पॅरा. पूर्वी वायू प्रदूषणाचे प्रमाण खूपच अल्प होते. इंधनाचे ज्वलन वायू प्रदूषणाचे प्रमाण खूपच अल्प होते. इंधनाचे ज्वलन, ज्वालामुखी, जंगलात अथवा युद्धात लागलेल्या आगी या कारणामुळे प्रामुख्याने हवा दूषित होत असे. गेल्या दशकात औद्योगिक क्रांती झाल्यापासून झपाट्याने औद्योगिकीकरण झालेले आहे. लोकसंख्या वाढसुद्धा अपेक्षेपेक्षा खूपच अधिक वेगात झाली. नवनवीन रसायनांची निर्मिती सुरू झाल्याबरोबर त्यासोबत तयार होणारे अन्य हानिकारक वायुरूप घटक कारखान्यांनी वातावरणात सोडण्यास सुरुवात केली. वाढत्या लोकसंख्येबरोबरच वाहतूक व्यवस्थेतील वाहनांची संख्या प्रचंड वाढली. आधुनिकीकरणामुळे नैसर्गिक साधनसंपत्तीचा अपरिमित वापर सुरू झाला. अणुऊर्जेपासून वीज निर्माण करताना निर्माण झालेले घातक वायू आणि कण हवेत मिसळू लागले. याची परिणिती वायू प्रदूषणाची अतिशय झपाट्याने वाढ होण्यात झाली.
कारखान्यामध्ये उत्पादनासाठी वापरण्यात येणाऱ्या औद्योगिक प्रक्रियांमुळे वेगवेगळे विषारी वायू निर्माण होतात. अतिउंच धुराड्यांद्वारे असे वायू वातावरणात सोडण्यात येतात. खरे तर अशी विषारी द्रव्ये वातावरणात सोडण्यापूर्वी त्यांचे हवेतील दर घनमीटर आकारमानातील प्रमाण ठराविक मर्यादेत असणे आवश्यक असते. मात्र आपल्या देशात याबाबत दुर्दैवाने हवे तितके जागरूकतेने आणि काटेकोरपणे बंधन पाळले गेले नाही असे आढळून आले आहे. वायू प्रदूषणाचे परिणाम जगात सर्वत्र होत असल्यामुळे साऱ्या राष्ट्रांनी याविषयी कडक निर्बंध घालण्याची गरज पुढे आली. यातूनच नंतर युनोमध्ये सुद्धा हा प्रश्न चर्चेला जाऊन प्रदूषण निर्माण करणाऱ्या घटकांची किमान मर्यादा ठरवण्यात आली. Thank you.